नमस्कार मंडळी, मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टीतील एक दिग्गज अभिनेते म्हणजेच महेश मांजरेकर यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यावेळेस सिनेसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. महेश मांजरेकर यांच्या पत्नीचे नुकतेच निधन झाले आहे. तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते महेश मांजरेकर यांच्या पहिली पत्नी म्हणजेच दीपा मेहता यांचे निधनाची बातमी समोर आली आहे. दीपा मेहता यांच्या निधनाने मांजरेकर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या निधनाचं कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. दीपा मेहता यांच्या जाण्याने महेश मांजरेकर यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दीपा मेहता ह्या महेश मांजरेकरांच्या पहिल्या पत्नी होत्या. त्यांना दोन अपत्य होती, सत्या आणि अश्विनी असे त्यांना दोन मुले होती. सत्याने सोशल मीडियावर आईच्या निधनाची बातमी शेअर केली आहे. जेव्हा दीपा मेहता आणि महेश मांजरेकर यांचा घटस्फोट झाला त्यानंतर त्यांनी साड्यांच्या व्यवसायात पदार्पण केलं. त्यांचा साड्यांचा ब्रँड होता. तर मंडळी, आज सकाळी त्यांची प्राणज्योत मावळली आहे. आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे दीपा मेहता यांना भावपूर्ण श्रद्धांजली.